तेवीस वर्षानंतर पुन्हा एकत्र आले बालपणाचे मित्र. श्री छत्रपती शिवाजी महाराज विद्यालय मेहेंदुरी व जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या माजी विद्यार्थ्यांचा अत्यंत भावनिक गेट टुगेदर कार्यक्रम उत्साहात संपन्न. काळाच्या प्रवाहात हरवलेल्या आठवणी जेव्हा पुन्हा साकार होतात, तेव्हा डोळे पाणावतात आणि हृदय भरून येतं. असंच काहीसं दृश्य रविवार दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी मेहेंदुरी येथे पाहायला मिळालं. तेवीस वर्षापूर्वी एकाच शाळेत, एकाच वर्गात, एकाच बाकावर बसलेली मुले आपल्या व्यस्त आयुष्यातून वेळ काढून पुन्हा एकत्र जमली, तेही आपल्या लाडक्या शाळेत आणि त्याच शाळेच्या आदरणीय गुरुजनांच्या साक्षीने. एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णवची चौथी आणि दोन हजार दोन दोन हजार तीनची दहावी, दोन आठवणींचा संगम. हा गेट टुगेदर फक्त एका वर्गाचा नव्हता, तर दोन टप्प्यातील आठवणींचा संगम होता. एकीकडे जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळा मेहेंदुरी बहिरवाडीच्या एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णवच्या चौथीच्या विद्यार्थी विद्यार्थिनींच्या गप्पा रंगल्या, तर दुसरीकडे श्री छत्रपती शिवाजी महाराज विद्यालय मेहेंदुरीच्या दोन हजार दोन दोन हजार तीनच्या दहावी बॅचने आपल्या शालेय आठवणींना उजाळा दिला. जुन्या बाकावर बसून पुन्हा एकदा बालपणात शाळेच्या वर्गात जाऊन विद्यार्थ्यांनी त्या काळी ज्या जागेवर बसायचे त्याच बाकांवर बसण्याचा प्रयत्न केला. काही वेळासाठीच का होईना, पण त्या काळातला निरागसपणा, खेळ, वाद, अभ्यास, शिक्षणातील शिस्त पुन्हा एकदा सगळ्यांच्या डोळ्यापुढे उभी राहिली. आपण याच वर्गात बसून मोठे झालो, याच वर्गात स्वप्न पाहिली आणि आज ती स्वप्न पूर्ण करून पुन्हा इथे आलो, असं भावनिक वक्तव्य अनेकांनी केलं.
ते चेहरे आठवले पण आणि त्यांच्या काही खूप चांगल्या गोष्टी सुद्धा, काही खोड्या सुद्धा, सगळ्या गोष्टी अशा चित्रपटासारख्या अशा सरकत सरकत डोळ्यासमोर गेल्या. खूप बरं वाटलं. अतुल, साधना, तुम्ही सर्वांनी हा आजचा कार्यक्रम ठेवलाय, त्याच्यामुळं पहिल्यांदा तुमच्या सर्व बॅचमेटचं सर्वांचं अतिशय मनापासून कौतुक, अतिशय मनापासून आपल्या सर्वांचं अभिनंदन. कारण अलीकडचा काळ असा आहे की माणसं माणुसकी विसरतायत, माणूस पण विसरतायत आणि ज्यावेळेस असे कार्यक्रम होतात त्यावेळेस खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी कुठेतरी माणुसकी जिवंत आहे याचं प्रत्यय आल्याशिवाय राहत नाही. मी सुरुवातीलाच म्हणालो की ही संस्मरणीय अशी माझ्या दृष्टीनं बॅच आहे. त्याचं कारण असं आहे, ते सांगितलं पाहिजे की माझी आता जवळजवळ बत्तीस वर्ष सर्व्हिस झाली आहे, परंतु बंगाल सर मला आठवतंय माझ्या बत्तीस वर्षाच्या सर्व्हिसमध्ये त्या शहाण्णव सत्त्याण्णवला मी जेवढं काम केलंय उद्धव, तेवढं काम माझ्याच्या नंतर कधीच झालं नाही.
कारण मला आठवत आहे, मला वाटतं कुणीतरी उल्लेख केला, समीर समीरने उल्लेख केला, मी फक्त त्या वर्षी फक्त भाऊबीजेची सुट्टी घेतलेली आहे सर, फक्त भाऊबीजेची सुट्टी घेतलेली. कारण इतर वर्गामध्ये केवारे मॅडम शिकवायच्या आणि ज्यादा तासाला मी असायचो, म्हणून मला आठवतंय की एक मोहमेडन समाजाची खानावळ होती रुंबडीमध्ये, ती खानावळ मी लावली होती, कारण मॅडम सुद्धा माहेरी गेल्या होत्या त्या सुट्टीमध्ये आणि मी मात्र भाऊबीजेच्या दिवशी फक्त घरी जाऊन आलो. आणि म्हणून या मुलांनी सुद्धा खूप त्यावेळेस कष्ट घेतले. आहेर सर तिकडे बहिरवाडीला असायचे, मी इकडे असायचो, आमची टस्सल चालायची. राज्याच्या मेरिटमध्ये आम्हाला मुलं आणायची होती आणि या सर्व मुलांच्या कष्टाने उद्धव आणि समीर त्या वर्षी जिल्ह्याच्या मेरिटमध्ये आले देखील. तो सुद्धा एक खूप मोठा आनंद आम्हाला त्या दृष्टीने आहे. आणि अजून एक महत्वाची गोष्ट, त्या बॅचकडून मला खूप काही चांगली एक गोष्ट मिळाली माझ्या आयुष्यासाठी. त्या वर्षामध्ये साधनाताई मी खूप म्हणजे शाळेमध्ये सात वाजता यायचो, संध्याकाळी सात वाजता जायचो. मला माहिती आहे उद्धवचे आजोबा तिथे बाहेर बसलेले असायचे त्या ओट्यावर वाटपात का सर सोडत नाहीये म्हणून, परंतु आमचा वर्ग चालूच असायचा अगदी अंधार पडेपर्यंत, मला तो आठवतोय. आणि मग माझं थोडं घरी पण दुर्लक्ष व्हायचं. त्या पिरियडमध्ये दुर्दैवानं त्या वर्षभरामध्ये मॅडमचे दोन तीन वेळा मी सॅबोर्शन झाले साहेब. आणि मग मी असं झपाटून गेलेलो होतो त्या बॅचसाठी की मला आता काहीतरी मेरिट काढायचं, मला हे मुलं राज्याच्या मेरिटमध्ये आली पाहिजे, म्हणून मी खूप असं हे करत होतो. आणि मग मला वेळ देता येत नसायचा. मग तिचे मामा किंवा तिचे आजी आजोबा आई वडील त्यांना बोलून घ्यायचो आणि मग मी सांगायचो की तिला दवाखान्यामध्ये घेऊन जा. पण असं एक संजू सर एक दोन चार वेळा ते असं झालं त्या पिरियडमध्ये. आणि मग नंतर त्या वारंवार गोष्टी झाल्या, एक सात आठ वेळा मी सॅबॉर्शन झालं मॅडमचं, परंतु माझं शाळेकडे हे पूर्ण लक्ष असल्यामुळे मला फारसं लक्ष देता आलं नाही. परंतु त्यातून एक चांगली निर्मिती काय झाली हे मला तुम्हाला सांगायचं उद्धव. त्याच्यानंतर पुढच्या दोन तीन वर्षांनी मॅडमनी माझ्याकडे एक भावना व्यक्त केल्या की आपण असं करूया की आपण एखादं बाळ दत्तक घेऊया. आणि मला पण वाटलं की ठीक आहे, आपण यातून काहीतरी एक समाजाची काहीतरी एक सेवा आपल्या हातून घडेल आणि आपल्याला सुद्धा एक बाळ मिळेल. आणि म्हणून मग आम्ही त्या वर्षानंतर ते दोन हजार दोन पर्यंत आम्ही पुणे, नाशिक, मुंबई या सर्व अनाथ आश्रमामध्ये सगळीकडे फाईल टाकल्या. आणि त्या पाच वर्षाच्या प्रोसेस नंतर दोन हजार तीनला आम्हाला एक महिन्याचं बाळ मिळालं, जे आज सारिका एकवीस वर्षाचा आहे. तो आमच्या दृष्टीनं त्या काळात जरी मी माझं थोडं दुर्लक्ष कुटुंबात होतं म्हणून कदाचित ते झालं असेल, परंतु त्याच्यानंतर जो एक तेजस्वी तारा आमच्या जीवनामध्ये आला की आज तो एकवीस वर्षाचा आहे. आज तो राजस्थानमध्ये जयपूरमध्ये बीव्हीसी वेटरनरी करतोय, प्राण्यांमध्येच आज तो सतत करतोय, अतिशय हुशार आहे.
अतिशय उत्तम असा व्याख्याता तो आठवी नववी पासूनच व्याख्यान करतो. मला वाटतं आपल्या.
त्याचं उदाहरण मी या ठिकाणी देईल की श्रीराम आरोटे याची मिसेस मुंबईला पोलीसमध्ये आहे आणि श्रीरामनं मला सहज या ठिकाणी तो नंबर दिला. गेल्या पंधरा दिवसापूर्वी जावयांची गाडी पकडली पुण्यामध्ये आणि पकडल्यानंतर बनसोडे पोलीस होते, तर त्यांना मी इथून फोन केला, म्हटलं विनंती करतो साहेब तुम्हाला, प्लीज सोडून द्या. नाही म्हणे असं झालंय तसं झालंय, सोडता येत नाही, ते लर्निंग लायसन त्यांचं त्यांच्याकडे नाही आहे, असं तसं बरेच बोलले ते. मग मी मुलीला सांगितलं, म्हटलं तू असं कर की त्या मुलीला फोन कर म्हटलं, पवार मॅडम आहेत त्या. तर तोपर्यंत मी इकडं ए सी पी आवारी साहेबांना फोन केला मुंबईला, तर ते म्हटले मला बोलायला दे त्यांच्याशी, बनसोडे साहेबांशी. परंतु तोपर्यंत इकडं प्रश्न सॉल्व्ह झाला होता आणि तिनं सांगितलं की ती माझी बहीण आहे, त्यांना सोडून द्या. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं आहे की तुम्ही जरी आमच्या दृष्टीनं छोटे असाल, आता छोटे राहिला नाही, फार मोठे झालात. आणि खरोखर इतका आनंद होतोय. एकदा उद्धव मला लग्नामध्ये संगमनेरला भेटला, त्यावेळेला त्याने सांगितलं, मुलगा त्यावेळेला माझ्या बरोबर होता, त्याने मुलालाही चांगल्या प्रकारचं सजेशन केलं. आज मुलगी आर्किटेक्ट आहे, मुलगा सिव्हिल इंजिनियर झालाय. आणि मगाशी मी बोललो कुणाला तरी, त्याला पुढच्या महिन्यामध्ये मुंबईला हजर करायला जायचं नऊ तारखेला. म्हणजे आमचे तुमच्यावर आशीर्वाद, तुमचे आमच्यावर आशीर्वाद, एकमेका करू सहाय्य, अवघे धरू सुपंथ, या उक्तीप्रमाणे खरोखर आनंद वाटला. तुम्ही आम्हाला बोलवलं, आमचं आदरातिथ्य केलं.
मुख्याध्यापक माधव बंगाळ सरांसह सर्व शिक्षकांच्या उपस्थितीने कार्यक्रमाला प्रतिष्ठा मिळाली. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून विद्यालयाचे आदरणीय तत्कालीन मुख्याध्यापक माननीय माधवराव बंगाळ सर उपस्थित होते. त्यांच्या शिस्तीचा आणि संस्कारांचा प्रभाव आजही विद्यार्थ्यांच्या यशस्वी आयुष्यावर स्पष्ट दिसतो. त्यांच्या मार्गदर्शनाखाली घडलेल्या विद्यार्थ्यांनी आज समाजात विविध क्षेत्रात आपले वेगळं स्थान निर्माण केलं आहे. कार्यक्रमास उपस्थित शिक्षकगण श्रद्धेचा सागर. या गेट टुगेदरला उपस्थित शिक्षकांमध्ये माननीय रंजना लचके मॅडम, माननीय उत्तमराव साबळे सर, माननीय जालिंदर कोटकर सर, माननीय हौशीराम रंधे सर, माननीय ज्ञानेश्वर वैरागर सर, माजी केंद्रप्रमुख माननीय किसनराव आहेर साहेब, माननीय कविता काकडे मॅडम, माननीय जाधव सर, माननीय राजेंद्र सदगीर सर, माननीय संगीता केवारे मॅडम, माननीय पंढरीनाथ आरोटे, माननीय आनंदा सांगरे, माननीय संजय वाकचौरे यांचा समावेश होता. सर्व शिक्षकांनी त्या काळातील आठवणींना उजाळा दिला, तर विद्यार्थ्यांनीही शिक्षकांना पाहून भावनिक प्रतिक्रिया व्यक्त केल्या. तुम्ही होतात म्हणून आम्ही घडलो, गेट टुगेदरचा प्रवास भावनांचा आणि आठवणींचा. या गेट टुगेदरला एकत्र येणाऱ्या चाळीसहून अधिक विद्यार्थ्यांमध्ये आजचे इंजिनियर, महसूल अधिकारी, इन्स्पेक्टर, शिक्षक, उद्योजक, प्रगतशील शेतकरी, गावचे सरपंच अशा विविध क्षेत्रातील यशस्वी व्यक्तींचा समावेश होता. मात्र त्या दिवशी सर्वांनी आपल्या पदांचा, जबाबदाऱ्यांचा विसर घालून पुन्हा बालमित्रांच्या भूमिकेत प्रवेश केला. काहींनी तर आपल्या शालेय गणवेशाची प्रतिकृतीही परिधान केली होती. स्नेहभोजनाने गोड झालेल्या आठवणी. गेट टुगेदरनंतर हॉटेल रविराज येथे स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. जेवणाच्या ताटाभोवती बसलेल्या सर्व मित्रमैत्रिणींच्या गप्पा, हास्य विनोद आणि जुन्या आठवणींनी वातावरण भारून गेलं होतं. शेवटी जेव्हा एकमेकांना निरोप द्यायची वेळ आली, तेव्हा डोळ्यातील अश्रू हेच त्या दिवशीच्या भावनिकतेचे प्रमाण होतं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विशेष परिश्रम घेणारे मित्रमंडळ. कार्यक्रमाचे प्रास्ताविक समीर आरोटे यांनी केलं. सूत्रसंचालन संजय पवार व साधना बंगाळ यांनी अत्यंत सहज आणि प्रभावी पद्धतीने पार पाडले. उद्धव आरोटे यांनी आभार प्रदर्शन करत सर्व शिक्षक, सहकारी आणि आयोजकांचे मनपूर्वक अभिनंदन केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अतुल बंगाळ, ज्ञानेश्वर करपे, रवींद्र गुंजाळ, वैभव आरोटे, सारिका आरोटे यांनी विशेष मेहनत घेतली. एक गेट टुगेदर नाही, एक संस्कार मूल्यांची भेट. हा कार्यक्रम केवळ एकत्र येण्याचा नव्हता, तर त्या बालपणाच्या संस्कारांची, शिक्षणाच्या मोलाची आणि मित्रत्वाच्या नात्याची एक सुंदर साक्ष होती. तेवीस वर्षांनंतर एकत्र जमलेले हे विद्यार्थी आजही शाळेच्या ऋणात आहेत, हेच या कार्यक्रमाचे खरे यश ठरलं. आयुष्य संपतं, आठवणी नाहीत, हे सिद्ध करणारा हा गेट टुगेदर सर्वांच्या मनात दीर्घकाळ कोरला जाणार, यात शंका नाही. अत्यंत कमी वेळात लोकप्रिय होत असलेला Akole nine न्यूज चॅनलला आजच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमचा आवाज, तुमचं व्यासपीठ. Akole nine न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील चासकर, मेहेंदुरी.